Audio Jungle.
इथे काय काय डिस्कशन झालं, काय काय. आणि त्यानंतर दहा व्हॉल्यूम पब्लिश करतोय आपण, टेन व्हॉल्युम्स असे पुस्तक, दहा व्हॉल्यूम स्प्रिंजर जे महत्वाचे एक जर्नल आहे all over the world, they are one of the prestigious science journal publish करणारे लोक, त्यांची अख्खी टीम आपल्याकडे राहणार. All four days they will be present, इथे राहणार त्यांचे. आणि ते सहा महिन्याच्या आत आत आपण हे सगळे दहाचे दहा व्हॉल्यूम पब्लिश करणार, which will be available to geo technical profession all over the world, all over the world. म्हणजे त्या इथले इथे जे पेपर ओरली प्रेझेंट झाले, म्हणजे ते पेपर असे नाही आहे, त्याला कमिटीने, इंडिया लेवलची कमिटीने स्क्रुटनी केली. स्क्रुटनी करून त्यामध्ये साडेचारशे पेपर जे ओरल ओरल प्रेझेंट होणार आहे, ते ओरली स्पीकर येऊन ते प्रेझेंट करणार. म्हणजे महत्वाची नॉलेज, मोठी महत्वाची नॉलेज आहे, ते आपण डॉक्युमेंटेशन करून स्प्रिंजर सारखे एक सायन्स जर्नल जे महत्वाचे वर्ल्डचे आहे त्याचे पब्लिकेशन खाली ते अवेलेबल राहणार, खूप महत्वाचे आहे. तर असा माझ्या आहे म्हणजे संक्षिप्तमध्ये. तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता, पण त्याच्या आधी मी कुलकर्णी साहेबांना थोडासा ब्रीफमध्ये दोन पाच मिनिटामध्ये की जिओ टेक्निकल विषय टेक्निकली आणि त्याचा इम्पॉर्टन्स हे तुम्ही सांगितलं तर सगळे आपले एक पेजवर येतील.
थोडक्यात जिओटेक्निकल इंजिनिअरिंग सगळं जमिनीच्या खाली आणि तुम्ही जसं सरांनी कुठलाही इम्पॉर्टंट प्रोजेक्ट असो किंवा कुठलंही लहान घर असो, ते घर बांधायला आपण म्हणतो पाया पाहिजे, तर तो पाया कसा असावा आणि कुठे असावा आणि इकॉनॉमिकल कसा असावा, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी ह्या जिओटेक्निकल इंजिनिअरिंग केल्या जातात. त्याच्यामध्ये आम्ही bridges, dams, power house, transmission lines, तुमचे रेसिडेन्शियल कॉलनीज, तिकडे industrial colonies, industrial building, corporate houses, ह्या सगळ्या गोष्टी, या कुठलीही गोष्ट जर घेतली तर सगळ्यात पहिले तुम्हाला जमिनीची पाहणी करावी आणि जमिनीची पाहणी करणे म्हणजे जिओटेक्निकल टेस्टिंग. ते जमिनीची पाहणी करून काय करतो, त्यामध्ये सॅम्पल्स काढतो जमिनीतले, मातीचे, ते जाऊन म्हणजे साईटवर जाऊन सगळे सॅम्पल करतो जे आहे ते, आणि त्याच्यात आम्ही एक चार्ट तयार करतो किंवा एक फुटाला काळी माती आहे, दोन फुटाला पांढरी माती आहे, आपण ते चुनखडी म्हणतो ती आहे, मग काय मुरुम आहे, मग काय रॉक आहे, हे जास्तीत जास्त एक चार्ट तयार करतो, त्याला ब्लॉक म्हणतो, बोर लॉग म्हणतो. आणि ते तयार करून त्याच्या ज्या सॅम्पल्स कलेक्ट केलेले असतात त्या लॅबमध्ये एखादी वेगवेगळे आम्ही परीक्षण करतो. त्याचे ते लॅब असेल एखादं एक जवळजवळ शंभर एक प्रकारचे प्रयोग आम्ही त्या मातीचे सॅम्पल किंवा रॉक सॅम्पल करतो आणि मग आम्ही त्याच्यावरती रिपोर्ट तयार करतो की पाणी जे असेल समजा पाणी खाली खाली पाणी ते पाणी क्षारयुक्त आहे का, तर समजा ते क्षारयुक्त असेल तर त्याच्यामुळे तुमचं जे कॉन्क्रीट असतं, त्याच्यामध्ये स्टील असतं, ते खराब होतं लोहाचं. तर ह्या सगळ्या गोष्टीचं आम्ही परीक्षण करून आम्ही एक रिपोर्ट तयार करतो आणि तो जी कंपनी असेल, ती जी इंडस्ट्री असेल त्यांना आम्ही सबमिट करतो की ज्यामुळे त्यांचं जे फाउंडेशन आहे ते सेफ राहील, ते इकॉनॉमिकल राहील आणि ते व्यवस्थित सगळ्या जोपर्यंत त्यांचं आयुष्य आहे. आता आपण नॉर्मल आयुष्य जे म्हणतो ते आता पस्तीस वर्ष आपण बिल्डिंगचा विषय पकडतो आधी, पण आता नवीन जे आहे त्यामुळे पन्नास वर्ष आपण पकडतो आणि चांगले जे स्ट्रक्चर आहे त्याचे शंभर वर्ष. आता आपण अयोध्या राम मंदिर जेव्हा गेलं तेव्हा त्याचं आयुष्य आपण तीनशे वर्ष पकडलेलं आहे. आता म्हणजे तीनशे वर्ष जरी म्हटलं तरी ते आम्ही असं एक गोष्ट करतो की ते तीनशे वर्ष पकडलं ते आपण कमीत कमी एक हजार वर्ष तरी आज जगलं पाहिजे, म्हणजे स्ट्रक्चर राहिलं पाहिजे उभं जागेवरती. अशा दृष्टीने फॅक्टर ऑफ सेफ्टी आपण म्हणतो नेहमी की कुठल्या गोष्टीचा आपण विचार करतो की आपण दोन किलो वजन उचलू शकतो का, तर दोन किलो नाही, आपण एकच किलो उचलू शकतो, तर आपण कन्सिडर करतो. सगळं असं करून रिपोर्ट आपण तयार करून देतो. That is basically geo technical. ते टनेल करायला गेलं आपल्याला, त्या टनेल करता जो करण्याकरता रॉक कसा आहे किंवा तुम्ही एक आता मूर्ती केली या सगळ्या मोठ्या दगडाच्या याच्या किंवा तुमची आहे, तर तिथे जे दगडाची मूर्ती त्यालाही आपण हे करतो की बाबा त्या मूर्ती करता हा जो रॉक आहे हा एक संध आहे की नाही, की कुठे याला क्रॅक झाला नाही, कारण की आपली भावना असते की तो कुठे क्रॅक गेली नसावा, त्या कुठे चिरा गेली नसावी. तर त्याच्याकरता पण आपण त्याचे जे मांगीतुंगी आहे तिथे चंदनाची मोठे झालेले आहे, तर जवळ दीडशे फुटाचा जो जो हे आहे पुतळा आहे तिथे त्याचं सगळं पूर्ण टेस्टिंग आपण केलं की त्या दगडामध्ये कुठे काही क्रॅक्स नाहीत ना, कुठे काही कॅव्हिटीज नाहीत ना, कुठे काही मिनरल्स नाहीत ना, की ज्या सुद्धा मूर्ती कधी भंग होऊ शकते, तर अशा त्याच्याकरता पण हे काम असे वेगवेगळ्या प्रकारचे जी कामं जमिनीच्या खालची असतात की ज्याच्यावरती तुमची पूर्ण वरती इमारत उभी राहते ती तुम्हाला दिसते, पण खाली काय तुम्हाला कळत नाही. जसं ताजमहाल आहे की ताजमहाल तुम्हाला वरती दिसतो की इतके वर्ष उभा आहे म्हणून, पण ते खालचं जे फाउंडेशन आहे ते कसं आहे हे कोणाला माहिती आता कोणाला ते आम्ही लोकांनी ते तयार करून तेव्हा जे होते त्यांनी तयार करून ते केलेले किंवा किल्ले जे आहेत सगळे एवढे येतात की इतके वर्ष टिकले, त्याचं कारण काय की ते फाउंडेशन जे पक्के आहेत सगळे, तर पाया जो आहे तो मजबूत असेल तर कळस हा कायम राहतो असं आपण जे म्हणतो त्याप्रमाणे. तर जिओटेक्निकल इंजिनिअरिंग बेसिकली जे आहे ते ज्ञान खालचं जमिनीचं सगळं ज्ञान करून त्याच्यावर रिपोर्ट तयार करून त्याच्यात येणारा कुठलाही जे तुमचा नवीन प्रोजेक्ट आहे त्या प्रोजेक्टचा आपण सगळं ते कसं व्यवस्थित राहू शकेल त्याचा अभ्यास करतो आणि त्याच्याप्रमाणे रिपोर्ट तयार करतो, देतो सगळ्यांना.
मला एक
तर सर, आपले वेगळे वेगळे सेशन जे आहेत ते महाराष्ट्राच्या कॉन्टेक्स्टमध्ये काय आहे का? महाराष्ट्रामधले काही प्रपोज प्रोजेक्ट, चॅलेंजेस वगैरे काही?
आहे नाही आहे आहे नाही नाही आपण हायस्पीड जे घेतलेलं आता हायस्पीडचं खरं कारण तेच आहे. आणि मेट्रोचे जे आता आपण बोललो जे मॅनेजिंग डायरेक्टर आहेत हर्डीकर म्हणून, कारण औरंगाबादला सुद्धा एक पाच सहा वर्ष मेट्रो त्यांचं प्लॅनिंग चालू आहे.
ते पण येत आहेत, महामेट्रोचे एमडी येत आहेत.
ते हायस्पीड एमडी येतात ते त्यांच्यातर्फे त्यांचे जे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर गाडगीळ म्हणून ते इथे आपल्याला जे मेट्रो आहे पुण्यात झालेलं आता त्याच्यात प्रेझेंटेशन देणार आहे. त्याच्यानंतर हे जे इथे एक सिंग म्हणून जाते सिंग हायस्पीड रेल वर्कशॉप जे आहे ते हायस्पीड रेलचे इन्चार्ज आहे जिओ टेक्निकलचे कम्प्लीट, म्हणजे अहमदाबाद टू मुंबई होते आता बुलेट ट्रेन जी म्हणतोय आपण ती, त्याचे ते इन्चार्ज आहेत. तेव्हा त्याच्यामध्ये त्यांना काय काय प्रॉब्लेम्स आले, कसे आपण ते सॉल्व्ह केले, त्याच्यातून ते त्याच्यावरती हे करणार म्हणजे प्रेझेंटेशन करणार. आणखी महाराष्ट्रातले जे आहेत ते आपले काही जुने मंदिर आहेत त्याच्याबद्दल काही आहे आर्किओलॉजी याच्यावरती की प्रिझर्वेशन याच्यावरती.
चॅलेंजेस म्हणून
चॅलेंज
काय काय होऊ शकतं किंवा काय या स्वरूपाचं?
काय काय आपण हे करताना, आपण हे एक्झिक्यूट करताना काय काय चॅलेंजेस आले आणि ते कसे आपण ओव्हरकम केले, त्याच्यात ते सगळे हे आहे.
आता
केस स्टडी जे म्हणतो आपण त्याला, केस स्टडी म्हणतो आम्ही त्याला, की केस स्टडी की ह्या ही केस घेतली आपण, त्याच्यात आपण काय काय प्रॉब्लेम आले, आम्ही ते कसे ओव्हरकम केले, ते आपण त्यांना तिथे जे करणार, प्रेझेंट करणार. म्हणजे ते नवीन जे आहेत विद्यार्थी, काही काही स्टुडंटची संख्या खूप असते हे करतात आणि बाकीच्या संपूर्ण भारतातून सुद्धा जवळजवळ जे येतात ते सगळे कोणी प्रोफेसर असतात, पण प्रत्येक ठिकाणी चॅलेंजेस वेगळे असतात. कलकत्त्याला मेट्रो घेतले की चॅलेंजेस वेगळे होते, कारण ते रॉक लागत नाही, ते सगळे भुसभुशीत सॉईल आहे आणि पाणी जे खूप वरती आहे, तिथले चॅलेंज फार वेगळे होते. आणि आता पुण्यात जेव्हा आपण केलं किंवा मुंबईत केलं तर आपल्याकडे रॉक सगळ्यात चांगला रॉक आहे संपूर्ण भारतामध्ये. बेसॉल्ट रॉक जो म्हणतो की बेसॉल्ट रॉक हा भारतामध्ये सगळ्यात चांगला आहे आपल्याला, त्यामुळे आपल्याकडे फाउंडेशनचे प्रॉब्लेम कमी येतात. पण कधी कधी आपल्याला काहीतरी अनसर्टनिटी सापडतात, काहीतरी आश्चर्यजनक गोष्टी मिळतात त्या रॉकमध्ये. की कधी आता कल्याणमध्ये आम्ही एक काम केलं तर कल्याणमध्ये काम करताना आम्हाला तिथे एकदम तीन फुटाचं असं हे सापडलं, कॅव्हिटी सापडली, हे खाली काहीच नव्हतं. कारण हा जो गेरू म्हणतो आपण, आपल्या सगळ्यांना गेरू हा शब्द माहिती आहे किंवा हा गेरू हा आपल्या बेसॉल्टमध्ये सापडतो आणि तो गेरू हा फार ठिसूळ असतो आणि पाण्याने हे केलं की तो विरघळू शकतो किंवा तो कॉम्प्रेस होऊ शकतो. त्याच्या याच्या ज्या कॅव्हिटीज असतात किंवा हे जे फिलिंग असतं बेसॉल्टमध्ये ते फार चमत्कारिक पद्धतीने झालेलं आहे आणि त्याचं हे करणं फार महत्वाचं आहे.
आपल्याकडची मेट्रो घेतली, औरंगाबादची मेट्रो, त्याबद्दल काही चर्चा किंवा डिस्कशन
ते नाही, ते मला ते एवढं माहित नाही, टू व्हेरी फ्रँक. पण ते तेव्हा इथे येतील, इथे त्यांचे चार ऑफिसर येणार तिथे डॉक्टर.
तुम्ही विचारू शकता ते आलं.
मध्ये प्रस्ताव गेला होता, परत ते हे झालं, परत मटेरियलाइज नाही झालं किंवा ते ऑफिशियल कॉल अजून त्यावर नाही घेतला.
हा, आम्ही म्हणून म्हटलं की आम्ही म्हणते सर की आता पाच सहा वर्ष लागतील म्हणून.
लोकल लोकल
एक अजून महत्वाच्या मला गोष्टी असं सांगायची आहे की बघा, हा कॉन्फरन्सचे माध्यमातून आपली सिटीमध्ये पोटेन्शियल आहे जिथे आपण इंटरनॅशनल कॉन्फरन्स, अशी कॉन्फरन्स ज्यामध्ये हजार पंधराशे पेक्षा बाहेरचे लोक येणार आणि त्याची आपल्याकडे व्यवस्था आहे, एक्झिबिशन, लार्ज हॉल, मल्टिपल बारा बारा पंधरा पंधरा पॅरल ब्रेकआउट सेशन रन करायची कॅपेबिलिटी या शहरामध्ये आहे.
मुंबई
हा पण खूप महत्वाचे आहे. आता मी बघितलं की लार्ज एक्झिबिशन मुंबईला तर तुम्हाला माहिती आहे की आता फर्स्ट सिटी आता लिमिटेड आहे, जे आहे ते खूप कॉस्टली होत आहे. आता धीरूभाई अंबानीच्या वगैरे ते आर व्हेरी व्हेरी कॉस्टली आणि ते तर एक्सक्लुझिव्ह इव्हेंटसाठी झाले. म्हणजे टियर टू सिटी म्हणजे हाय पोटेन्शियल सिटी ज्याचा फ्युचर खूप मोठा आहे. Aurangabad is one of the city. म्हणजे आता जे भारताची वीस सिटीचं नाव पब्लिश झालेलं आहे ऑल ओव्हर इंडियामध्ये, त्यामध्ये आपल्या शहराचं नाव पब्लिश झालं की this is the most potential city in times to come.
आणि त्यामध्ये आता म्हणजे एम आय टी सारखी संस्था असू द्या, म्हणजे आता हे जिओ टेक्निकल एक आपलं उदाहरण आहे, म्हणजे त्या माध्यमातून आपण हे पण प्रूव्ह करणार आहे की भाई त्या लेवलचे इव्हेंट्स आपल्याला होस्ट करता येते आणि शहरामध्ये ते कॅपेबिलिटी आहे. ते टूर्स अँड ट्रॅव्हलचे टॅक्सी असू द्या, एअरपोर्टपासून एअरपोर्टपासून पिकअप असू द्या, हॉटेल्स रूमची अवेलेबिलिटी. आता बघा, आपल्याकडे टुरिस्ट सीझन चालू आहे, काल ओडिसी ट्रेन आली, अदर पण अदरवाईज हे आपलं टुरिस्ट सीझन म्हणजे आपले शहरामध्ये मला असं वाटतं साडेतीन चार हजार रूम आहे सगळे मिळून, फाईव्ह स्टार बजेट इकॉनॉमी सगळे धर्मशाळा पकडून. म्हणजे त्याच्या बावजूद पण आपली टीम सहा महिन्यापासून काम करते, हॉटेलची टायअप केलेला आहे, सगळे डेलिगेटला आपण ऑलरेडी कम्युनिकेट केला की बाबा टुरिस्ट सीझन आहे तर तुम्ही असं आपण टायअप केलेलं आहे, म्हणजे त्यांना स्वस्त पण हॉटेल करून दिले. आपल्या देवानंद सारखे लोक आहेत ते इव्हेंटमध्ये त्यांना पण त्याची कंप्लीट मदत करतायत. म्हणजे आपण एक शहराचे हे पण पोटेन्शियल कुठेतरी या या अशी ऍक्टिव्हिटीजच्या माध्यमातून we will also communicate. ते बोलण्याची गरज नाही पण ते होतो. म्हणजे इतके महत्वाचे लोक येणार, त्यावेळी आल्यानंतर म्हणजे आपले इनफॅक्ट गव्हर्नमेंटचे पण महत्वाचे लोक आले असतील त्या कॉन्फरन्सला, पण अधिवेशन इथे पण अधिवेशन सरकार झाले <laughs> झाल्यानंतर अधिवेशन आहे इमिजिएट आणि तिथे पण चालू आहे, म्हणजे लोकसभा राज्यसभा ते पण अधिवेशन चालू आहे. अदरवाईज हा कॉन्फरन्सला म्हणजे आतापर्यंतची हिस्ट्री मी पाहत होतो, कोण कोण येऊन गेला, तर लोक स्वतःच्या प्रिव्हिलेज समजतात की बाबा हा कॉन्फरन्समध्ये मला जाऊन अटेंड म्हणजे गेस्ट म्हणून कोणी इन्व्हाइट केला, असं या लेवलच्या हा कॉन्फरन्स आहे. तर.
बेसिकली कसं होतं की आता डिसेंबर महिन्यामध्ये.